एक गोष्ट अशी आहे, अपेक्षेप्रमाणे महायुतीला अतिशय चांगल्या रीतीने यश मिळतं आहे. खरं तर एक साधारणतः आपल्याला दोनशे पार होईल असा अंदाज होता, पण आता दोनशे वीस बावीस मतदारसंघामध्ये महायुती पुढे आलेली आहे आणि त्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाचं यश हे अतिशय उज्ज्वल असं आहे. जवळजवळ एकशे बा सव्वीस अशा सीट्स महायुतीला इथे भार भाजपाला मिळत आहेत आणि पनवेलमध्ये आमदार प्रशांत ठाकूर हा चौथ्यांदा निवडून येतात, चौकार मारणार अशा प्रकारे जनतेच्या मनातली भावना होती आणि जनतेच्या भावना मनातल्या भावनेप्रमाणे आम्ही अपेक्षित केलं होतं की प्रशांत ठाकूरांना साधारणतः एक लाख सत्तर ते ऐंशी हजार मतदान होईल आणि त्याप्रमाणे लोकांनी अतिशय बरोबर मतदान केलेले आहे. आज आपण पन्नास हजारच्या आसपास जवळजवळ साधारणतः आघाडी घेतलेली आहे आणि टोटल आघाडी आपली साठ हजारच्या पुढे जाईल असा आमचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी चार सहा हजार आणि दोन हजारी विजयी होतात आणि बरेचसे लोक काँग्रेस, शिवसेना किंवा त्यांचे मित्रपक्ष जे असतील तर ते अपयशी ठरलेले आहेत. अपेक्षित तर त्या पंचवीस टक्के सुद्धा यश त्यांना मिळालं नाही. त्या मानानं माननीय मोदी साहेब, फडणवीस साहेब, शिंदे साहेब, अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष आणि महायुतीने मिळवलेला विजय जो आहे तो अतिशय चांगला आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या रीतीनं प्रगतीचं सरकार आणून प्रगती करण्याची आशादायक आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला अतिशय आनंद वाटतो. शेतकरी कामगार पक्षाला भविष्य घडवण्याचं कोणाच्या त्यांच्या डोक्यातच नाही आहे. खरं जर पाहायला गेलं तर खरोखर जनतेला काय हवंय, जनतेच्या प्रगतीकरता कुठली पावलं उचललं पाहिजे तेच नसून आपलं स्वतःच कशी तुंबडी भरता येईल आणि मलाही पाहिजे, त्यालाही पाहिजे, त्यालाही पाहिजे, त्याला घेतल्याशिवाय म्हणजे उरणची शीट आपल्याला शेकायला घेतल्याशिवाय आमच्या इकडे भागणार नाही ह्या आशेवर त्यांनी उरणच्या शीटमध्ये घुसखोरी केली आणि त्याचा परिणाम त्यांना सगळीकडे पराभवाला समोर जावं लागलेलं आहे. मला वाटते आता शेतकरी कामगार पक्ष कुठं उरलाय त्याचा सगळीकडे शोध घ्यावा लागेल आणि त्याच्यातून त्यांनी मग पाहावं लागेल आता आपल्याला काय करायचं, त्यांनी पुढलं ठरवावे लागेल. त्यांचं म्हणणं आमच्या महिला भगिनी म्हणतात औषधालय राहिलं नाही तर तो शोध घेऊन आपल्याला समजेल का कुठं आहे नाही तर. आणि म्हणून मला वाटते शेतकरी कामगार पक्षानं अवाच्या सवा काहीतरी बढाया मारण्याचं काम सोडून द्यावं आणि वस्तुस्थिती जी आहे भारतीय जनता पक्षाचे महायुतीचे लोक जे काम करतात तर त्यांच्या बाबतीत सद्यस्थिती समजून त्यांना सहकार्य करावं, त्यातच त्यांचं भलं आहे. काय पनवेलकरांची किती इच्छा असली तरी प्रशांत ठाकूर की आम्ही जे त्यांचे जवळचे अगदी मुख्य कार्यकर्ते आहोत त्यांनी आम्ही कुणीही तशी अपेक्षा ठेवलेली नाही.
जे पक्षाच्या दृष्टीने सोयीस्कर असेल, पक्ष जे ठरवेल ते त्याप्रमाणे होईल. दिल्लीचं नको आम्हाला अशातला भाग नाही आहे, पण आम्हाला पाहिजेल आहे असं एक वाक्य सुद्धा आम्ही उच्चारणार नाही, कुणाला जाऊन सांगणार नाही आणि मागून घेणार नाही. एकच गोष्ट, पनवेलकरांनी आमच्याशी जे प्रेमाचं नातं ठेवलेलं आहे, आमच्यावर जो भरोसा ठेवलेला आहे की नाही ही माणसं चांगले आहेत, योग्य तेच करतील, ता- जे प्रसंग पडला आपण त्यांना साथ देतोय ते आपल्याला साथ देतील. त्यामुळे विकासाच्या दृष्टीनं आपल्याला भावी कालावधीमध्ये जर कुणी साथ देणार असेल तर प्रशांत ठाकूर, रामशेठ ठाकूर, त्यांची फॅमिली आणि त्यांची सर्व पक्ष हा असा असल्यानं जे पनवेलकरांनी आम्हाला त्याची साथ आजपर्यंत देत आहेत, पुढेही देत राहतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला वाटते की तुमचं सर्वांचं, पनवेलकरांचं, उरणकरांचं, रायगडवासियांचं, सगळ्यांचं मी मनापासून आभार मानतो.